शहासनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते, शहासनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती शिवाजी संभाजी महाराज, ज्यांनी शूरांना घडवले, वाढवले आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही देशव्यवस्था चालते असे राज भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्यामुळे माझ्यासारखी एक सामान्य मुलगी इथे बोलू शकते अशा आपल्या सर्वांच्याच आई सावित्रीबाई फुले. या सर्व महामानवांना वंदन करून मी कुमारी स्नेहल प्रदीप पगारे माझ्या भाषणाला सुरुवात करते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. जिथे शिवभक्त उभे राहतात, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे अरे मरण्याची कुणाला भीती, जेव्हा आदर्श आमचे राजशिव छत्रपती, जेव्हा आदर्श आमचे राजशिव छत्रपती. नेमके कोण छत्रपती शिवाजी महाराज? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिनी जगाला जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य ते, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक आणि ज आणि ज म्हणजे जनतेचे राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. दोन हजार शत्रूशी एकटा खिंड लढतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तान्हाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तान्हाजी. आठ तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संभाजी. दोन दोन तासात शत्रूच्या तंबूला कळप घालतो त्याचं नाव धनाजी. वाघालाही एकटा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि सर्वांना मिळून स्वराज्य स्थापन करतो त्याचं नाव शिवाजी. तो आला नव्हता त्याला आणलं होतं, तो आला नव्हता त्याला आणलं होतं, तो मेला नव्हता त्याला मारलं होतं. बत्तीस दाताचं बोकड माझ्या राजांनी एकट्यानं फाडलं होतं. बत्तीस दाताचं बोकड माझ्या राजांनी एकट्यानं फाडलं होतं. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची कधीच भीती वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचा प्रयत्न नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार होऊन चालून गेला, विजेसारखी तलवार होऊन चालून गेला आणि त्या छातीने अख्ख्या हिंदुस्थानाला हलून गेला. वाघ नख्याने अफजल खानचा कोथळा फाडून गेला, वाघ नख्याने अफजल खानचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्याला घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला, स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने शक्ती मिळते, तसेच राम बोलल्याने पापाला मुक्ती मिळते, पण जे शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते.
सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माय कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, अरे एकच जन्म काय, हजारो जन्म घेतले तरी ना शिवबांचं कधी मिटणार नाही, तरी ना शिवबांचं कधी मिटणार नाही. थोर तुमचे कार्य जिजाऊ उपकार कधी न फिटणार आहे, थोर तुमचे कार्य जिजाऊ उपकार कधी न फिटणारे. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणारे, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार. जर एक मुलगा वंशातला दिवा असला तरी त्यातली ज्योत एक मुलगीच असते. जर जिजाऊच असत्या तर शिवबा घडले असते का? मग गर्भातल्या कन्येमध्ये जिजाऊंचंच रूप बघा ना. आज आज शिवाजी महाराजांचा इतिहास वाचल्यानंतर आमची आम्हाला म्हणते बाळ शिवाजी व्हायचं असतं. संभाजी महाराजांचा इतिहास वाचल्यानंतर आमची आम्हाला म्हणते बाळ संभाजी व्हायचं असतं. यावर खांडेकर ताई खूप चांगल्या शब्दात म्हणतात, बाळ शिवाजी व्हायचं असतं, बाळ शिवाजी व्हायचं असतं. सहलीला जाताना बसमध्ये पुढे नाही मागे नाही मधोमध बसायचं असतं. कारण पुढून बस ठोकली काय, मागून बस ठोकली काय, मधोमध मात्र आपण सुरक्षित राहायचं असतं. म्हणे बाळ शिवाजी व्हायचं असतं. अरे माणसाने जगलं कसं पाहिजे? अरे माणसाने जगावं तर वाघासारखं, लढावं तर शिवबांसारखं. काळजात वाघ डोळ्यात आग, काळजात वाघ डोळ्यात आग, छातीत फौलाद हिंदूंची अवलाद. भगवे रक्त शरीराने सक्त, भगवे रक्त शरीराने सक्त, झुकवते दिल्लीचंही तख्त आणि झुकवतात आणि झुकवतात तेही हिंदूच फक्त. शेवट जात जाता एवढेच म्हणते, आई तू जिजाऊ हो, आई तू जिजाऊ हो, आणि मला फक्त शिवबा कर. अंधारातून चालताना फक्त माझा हात धर. सांगू नको सिंड्रेला, गाऊ नको अंगाई, सांगू नको सिंड्रेला, गाऊ नको अंगाई, फक्त एवढंच सांग, फक्त एवढंच सांग कसे होते शिवबा आणि त्यांची आई. रंगवू नकोस नख पाडू नकोस भांग, रंगवू नकोस नख पाडू नकोस भांग, कसा घडवला तिने शिवबा, फक्त एवढंच मला तू सांग. कसा घडवला तिने शिवबा, फक्त एवढंच मला तू सांग. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी जय. धन्यवाद.